श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील 15व्या तिथीला अमावस्या म्हणतात. प्रत्येक महिन्यातील अमावस्येला एका विशिष्ट नावाने ओळखले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला pithoriamavsya म्हटले जाते. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. यंदा pithoriamavsya 2 सप्टेंबर रोजी सोमवारी आलेली आहे. श्रावणातील हा शेवटचा सोमवार आहे आणि जर अमावस्या सोमवारी आली तर त्या अमावस्येला somvatiamavsya असं देखील म्हणतात. तर एवढे शुभ योग जुळून आलेले आहे, त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. अमावस्येला पितरांना दान, पूजा, नैवेद्य याला विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी बैलपोळा सण साजरा केला जातो. यंदा ही pithoriamavsya 2 सप्टेंबर रोजी पहाटे 5:17 सुरू होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला अमावस्या जी आहे ती 2 सप्टेंबर रोजीच साजरी करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूंची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. पण आता प्रत्येकालाच नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे आपण घरामध्ये काही विशेष उपाय करूनही या दिवसाची संपूर्ण फलश्रुती मिळवू शकतो. आपल्या आयुष्यात असलेली नकारात्मकता, सर्व दोष, अडचणी दूर करू शकतो. तर असाच एक उपाय, या उपायामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करायचं आहे. शिवाय उद्या स्नानासोबत दानाचंही तितकंच महत्त्व आहे, त्यामुळे कोणतं दान आपल्याला उद्याच्या दिवशी करायचं आहे ही संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या समस्येचा, अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात. आर्थिक समस्या असतील तर तुम्ही खूप कष्ट करून, मेहनत करून मिळवलेला पैसा घरामध्ये येतो, पण तो फार काळ टिकत नाही. या ना त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये जोही पैसा येतो तो खर्च होऊन जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता ही कायम असते. याशिवाय शारीरिक व्याधी, मानसिक व्याधी घरामध्ये वाढलेल्या असतात. याला कारण घरामध्ये असलेले वास्तुदोष, नकारात्मकता किंवा तुम्हाला असलेले पितृदोष देखील असू शकतात. सतत घरामध्ये वादविवाद, कलह, भांडण होणं यासारख्या समस्या देखील शारीरिक किंवा मानसिक समस्येला कारणीभूत ठरू शकतात. बऱ्याच घरांमध्ये पुरेपूर पैसा असा येतो, घरामध्ये मुबलक सुविधा असतात, तरी देखील घरामध्ये अशांतता असते.
कोणाशीही कोणाचं पटत नाही, आई मुलाचं पटत नाही, वडील मुलाचं पटत नाही, पती पत्नीमध्ये सतत मतभेद, वादविवाद होत राहतात आणि त्यामुळे अशा घरामध्ये कधीही सुख आणि समाधान नसतं. आणि आपल्यापैकी सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये आनंद, सुख, समृद्धी नेहमी असावी आणि त्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. पण बऱ्याचदा ह्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत किंवा वास्तुदोष असेल किंवा पितृदोष यामुळे देखील तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडथळे, अपयशच येतं. तुम्ही नवीन कार्याची सुरुवात केली तरी देखील त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नाही, तुमची प्रगती होत नाही. अनेक वर्ष लग्नाला उठून गेल्यानंतरही तुम्हाला संतान प्राप्ती होत नाही. तुमच्या घरातील उपवर मुलं मुली असतील तर त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थित खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. यानं अशा अनेक समस्या आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात. पण काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत, मेहनतीसोबत जर उपाय केले तर नक्कीच आपल्याला नशिबाची साथ मिळते. जीही नकारात्मकता आपल्या भोवती आहे, जेही दोष आपल्याला लागलेले आहेत ते घालवण्यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी ठरतात. बघा, तसं तर आपल्या घरामध्ये असलेले वास्तुदोष किंवा आपल्याला असलेले पितृदोष घालवण्यासाठी बऱ्याचशा खर्चिक सेवा सांगण्यात येतात. पण या सर्व सेवा करण्यासाठी आजच्या या धावपळीच्या युगामध्ये पुरेसा वेळ प्रत्येकाकडे नसतो. त्यामुळे मग आपले हे जे दोष आहेत ते वाढत जातात. म्हणूनच या सोमवती अमावस्येच्या दिवशी, जिला आपण pithoriamavsya म्हणतो, या दिवशी पितरांची सेवा किंवा घरामध्ये काही विशेष उपाय केल्याने आपल्याला त्याचे लाभ होऊ शकतात. आता उद्या आलेली pithoriamavsya ही खूप खास आहे, कारण ही सोमवारी आलेली आहे आणि श्रावणातील शेवटचा सोमवार देखील आहे. त्यामुळे आता उद्याच्या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष घालवण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला पहाटे लवकर उठायचं आहे आणि उठल्याबरोबर आंघोळ करायची नाही, तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात आधी आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, अलक्ष्मी घालवायची. म्हणजेच आपल्याला सगळ्यात आधी घरासमोरील अंगण झाडून घ्यायचं, तिथे हळदीच्या पाण्याचा सडा टाकायचा आहे. हळद जी आहे ती धनाला आकर्षित करते, नकारात्मकतेला आपल्या घरामध्ये प्रवेश करू देत नाही. घरामध्ये असलेली जाळी जळमटं काढून घ्यायची, घराची संपूर्ण स्वच्छता करायची आणि त्यानंतर मग आपल्याला आंघोळ करायची आहे. पहा, आंघोळ जी आहे ती ब्रह्ममुहूर्तापासून म्हणजेच ब्रह्ममुहूर्त पहाटे 3:30 पासून ते 5:30 पर्यंत असतो. या वेळेमध्ये ज्यांना शक्य आहे त्यावेळेस तुम्ही नक्कीच आंघोळ करा. ज्यांना शक्य नाही त्यांनी सकाळी 8च्या आत आंघोळ करायची आहे आणि हा जो उपाय आहे तो प्रत्येकाने करायचा आहे. अगदी लहान मुलापासून ते मोठ्या वयोवृद्ध लोकांपर्यंत सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. तर आता या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर थंड पाण्याने तुम्ही आंघोळ करू शकता. पण पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत तर तब्येतीचा विचार करता थोडंसं कोमट पाणी तुम्हाला काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिली जी वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे गंगाजल. बघा, पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही, त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर त्या गंगाजलच्या बॉटलमधला अगदी अर्धा चमचा गंगाजल तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे.
यामुळे पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं पुण्य तुम्हाला लाभतं. गंगाजल तुमच्या घरामध्ये नसेल तर गोमूत्र असेल तर ते टाकलं तरीही चालेल, हरकत नाही. पण आता गंगाजल तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवत जा, याचे अनेक लाभ तुमच्या पूर्ण कुटुंबाला होतात. त्यानंतरची दुसरी वस्तू जी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, जी प्रत्येक अमावस्या तिथीला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकावी, तर ती वस्तू म्हणजे पंचगव्य. आता पंचगव्य जे आहे ते तुम्हाला जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहज मिळून जाईल. पण आता घरामध्ये जर पंचगव्य नसेल तर काय करायचं हे देखील पुढे मी शेअर करते. तर हे जे पंचगव्य आहे ते तुम्हाला संपूर्ण शरीराला लावायचं किंवा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर टाकून देऊ शकता. यामुळे जी ही नकारात्मकता, जेही तुमच्या भोवती असलेले दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट होतात. आता हे पंचगव्य जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हळदीसोबतच चिमूटभर तुम्हाला खडेमीठ देखील टाकायचं आहे. आणि ज्यांच्या घरात पंचगव्य आहे त्यांनी पंचगव्य टाकायचं. त्यानंतर सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची वस्तू जी पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे काळे तीळ. आता काळे तीळ तुमच्या घरात नसतील तर ते तुम्ही आवर्जून आणा. जरी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचगव्य टाकलं तरी देखील तुम्हाला हे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. काळे तीळ पितरांना तृप्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे चिमूटभर का होईना तुम्हाला हे काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर ह्या सर्व वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीचेही नियम आहेत, त्यानुसारच आंघोळ करावी. आंघोळ कधीही निर्वस्त्र होऊन करू नये. असं केल्याने आपले पितृ अतृप्त राहतात. कारण असं म्हणतात की आपल्या आंघोळ करत असताना आपल्या कपड्यांवरून जे पाणी खाली पडतं ते पिऊन आपले पूर्वज तृप्त होत असतात. म्हणूनच निर्वस्त्र होऊन कधीही आंघोळ करायची नाही. शिवाय आंघोळ करत असताना कधीही डोक्यावरून किंवा गुडघ्यावर, पायावर असं पाणी घ्यायचं नाही. आंघोळ करत असताना पाणी हे नेहमी उजव्या खांद्यावरती आधी घ्यायचं, त्यानंतर डाव्या खांद्यावरती घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला डोक्यावरून घ्यायचं आहे. उद्या सोमवती अमावस्या असल्याने आंघोळ करत असताना एका मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय मंत्र जो आहे तो तुम्ही यूट्यूबवरती लावून दिलात तरी तुम्हाला श्रवण करत आंघोळ केली तरीही चालेल. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्योर्मोक्षयमामृतात्. हा महामृत्युंजय मंत्र पठण करत तुम्ही आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी स्नानासोबतच दानाचंही तितकंच महत्त्व आहे. दान केल्याने तुमच्या पूर्वजांना शांती मिळते. म्हणून कोणतीही सेवा करणं शक्य नाही झालं, पिंडदान करणं, श्राद्ध घालणं शक्य नाही झालं तर उद्याच्या दिवशी तुम्हाला दान मात्र आवर्जून करायचं आहे. दान तुम्ही यथाशक्ती करू शकता, वस्त्रदान करू शकता, अन्नदान करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काळ्या तिळाचं दान करायचं आहे. उद्या अमावस्या असल्याने तुम्ही पीठ, मीठ, मिरची आणि काळे तीळ असे तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये दान करू शकता किंवा तुमच्या घरी जर कोणी अमावस्या घ्यायला येत असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही या सर्व वस्तूंचं दान करायचं आहे. यामुळे तुमचे पूर्वज तृप्त होतील आणि जेही पितृदोष तुम्हाला लागलेले आहेत ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी मदत होईल. कारण पूर्वजांचा त्रास आपल्याला असेल तर आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये अडथळा येतो, अपयशच येतं, आपले कोणतेही कार्य सिद्धीच जात नाही. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय करूनही आपल्या भोवती असलेली नकारात्मकता, दोष आपण घालवू शकतो. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.